नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी नगर शहरातील केडगाव येथील रेणुका मातेचं दर्शन घेत प्रभाग सतरा मधील परिसरातील नागरिकांशी प्रचार फेरी दरम्यान संवाद साधलाय.
जय रेणुका माता की जय.
देवा देवा देवा.
आमच्या केडगावमध्ये बरेचसे ड्रेनेज, रोड, रस्ते, बरेचसे सुविधा संग्राम भैया दादा यांनी सर्व प्रकारचे कामे विकसितपणे नीट पार पाडले आहेत. तरी त्यांनी आतापर्यंत कुठेही आमच्या कामात विस्कळीतपणा येऊन दिलेला नाही. तरी सर्व आम्ही महिला केडगावमध्ये ग्रामस्थ महिला किंवा आमच्या सर्व सहकारी महिला दादांना पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरभरून मताने सहकार्य विजयी करू.
केडगावमधून देवी मंदिरापासून झालेली आहे. पहिली एक फेरी झालेली आहे केडगावमध्ये, केडगाव वेस्ट ते शाहूनगरपर्यंत. तेव्हा पण चांगला प- प्रतिसाद फेरीला भेटलेला आहे. लोकांचा पण प्रतिसाद आहे भैयांना. आणि संग्राम भैया प्रचंड मताने पन्नास हजाराच्या पुढे लीडने येतील हे मला खात्री आहे. आणि त्यांनी केलेला विकास केडगावमध्ये रस्ते असतील, काही सभागृह असतील, त्या माध्यमातून आणि छोटे मोठे करोनाच्या काळात ते कामं केली, करोनामध्ये ज्या लोकांना मदत केलेली आहे. आता लाडके बहीण फॉर्म भरण्यासाठी पण त्यांच्या ऑफिसने भरपूर मदत केलेली आहे. त्यामुळं लाडक्या बहिणीमुळे आज भैयांना भरपूर मतदान असं होणार आहे आणि भैया शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे.
केडगाव येथे माननीय आमदार संग्राम भैया यांच्या प्रचार फेरीनिमित्त आम्ही केडगावमध्ये जमलेलो आहोत. आपल्या नगर शहराला आज सर्वसमावेशक असं काम करणारं नेतृत्व लाभलं आहे. केडगावमध्ये जवळपास शंभर कोटीचा निधी असेल, लिंक रोडचा असेल, कांदा मार्केट रोड असेल, शाहूनगर रोड असेल, अंतर्गत रस्ते असेल, नगर शहराच्या बरोबरीने केडगाव उपनगरालाही त्यांनी निधी दिलेला आहे. नगरच्या वेगवेगळ्या भागात त्यांनी उद्यानांसाठी आठ उद्यानं मंजूर केलेली आहेत. तसेच स्पोर्ट्स स्टेडियम असेल आपल्या भागात असेल, अरुणोदय अ, सारसनगरचं स्पोर्ट्स स्टेडियम, सावडी भागात अ, स्पोर्ट्स स्टेडियम, तसेच हॉस्पिटल आहे, बोरगाव रोडला हॉस्पिटल काम चालू आहे सत्तर कोटीचं, इकडं सावडीमध्ये पण आरोग्य केंद्राचं काम चालू आहे. म्हणजे सर्व भागात शालेय शिक्षण असेल, आरोग्य असेल, क्रीडा असेल, वाडे पार्कसाठी पन्नास एक कोटी त्यांनी निधी प्रस्तावित केलेला आहे, त्याचे पंधरा वीस कोटी पहिला टप्पा वर्ग झालेला आहे. म्हणजे जीवनात ज्या ज्या गोष्टी आवश्यक त्या वेगवेगळ्या विभागासाठी त्यांनी काम केले, वेगवेगळ्या खात्यांसाठी निधी आणून सर्वसमावेशक विकास करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. असं नेतृत्व आपल्याला यापूर्वी लाभलं नव्हतं, तर पुढेही लाभेल असं दिसत नाही. त्यामुळे या नेतृत्वाच्या मागे आपण सर्वांनी बहुमताने मतदान देऊन त्यांना विक्रमी मताधिक्याने विजयी केलं पाहिजे.